लक्ष्मी पुजनाच्या दिवशी आपण काय करावे, कसे करावे याबद्दल भरपूर लोकांना शंका असते. कोणते मंत्रजप करावे, कोणती पूजा विधी करावी, असं भरपूर प्रश्न भरपूर लोकांना असतात. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की लक्ष्मी पुजनाच्या दिवशी तुम्ही एका गुप्त मंत्राचा जप फक्त 21 वेळेस करायचा आहे. 21 तारखेला लक्ष्मीपूजन आहे. तुम्ही व्यवस्थित शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन करायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी ही सेवा असेल, आरती असेल, मंत्रजप, स्तोत्र वाचन जेही असेल ते तुम्ही करायचं आहे. आणि त्यानंतर या गुप्त मंत्राचा जप फक्त 21 वेळेस तुम्हाला करायचा आहे. घरातील मुख्य महिला, मुख्य पुरुष कोणीही केला तरी चालतो. फक्त मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. मित्रांनो, हा गुप्त मंत्राचा जप करताना तुम्ही कोणाला सांगायचं नाही की हा मंत्र जप मी करतो आहे किंवा करते आहे. अगदी शांतपणे कोणालाही न सांगता गुपचूप या मंत्राचा जप मनातल्या मनात तुम्हाला करायचा आहे. आणि मंत्रजप झाल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छासुद्धा मातेकडे बोलून दाखवायची आहे, तुमची इच्छा बोलायची आहे. तरच तुम्हाला इच्छित फळं प्राप्त होतील, तरच तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तरच माता तुमच्यावर प्रसन्न होईल. हा मंत्र बोलून झाल्यावर लगेचच हात जोडून तुम्ही प्रार्थना करा. तुम्हाला जे हवं आहे ते मातेकडून तुम्ही मागायचं आहे. आता हा मंत्र कोणता, तर हा मंत्र काही असा आहे. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. मित्रांनो, हा मंत्र जप अगदी सावकाश आणि हळुवार करा. कोणतीही घाई करू नका, अगदी सावकाश हळुवार. कारण घाई करून मंत्रजप केला तर त्याच्यातसुद्धा फळ पुरेपूर मिळत नाही. या मंत्राचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा तुम्ही पूजा कराल त्यानंतर हा मंत्रजप बोलायला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.